नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण इतिहासाविषयी काही प्रश्नोत्तरांची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मेगास्थेनिस हा कोणाचा राजदूत होता? A Alexander, B Seleucus, C Darius, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी सेल्युकस. संभाजीराजेंसोबत बंदी बनलेला त्यांचा साथीदार कोण? A Kavi Kalash, B Priyaprakash, C Prakashdeep, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए कवी कलश. दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री कोणती? A Chand Bibi, B Noorjahan, C Razia Sultan, D Mumtaz Mahal. योग्य उत्तर आहे सी रजिया सुलतान. वसईचा किल्ला पोर्तुगीजांकडून कोणी जिंकला? A Sadashiv Bhau, B Chimaji Appa, C पहिला बाजीराव, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी चिमाजी अप्पा. बीबी का मकबरा कोणत्या शहरात आहे? A Pune, B Satara, C Chhatrapati Sambhajinagar, D Daulatabad. योग्य उत्तर आहे सी छत्रपती संभाजीनगर. तानसेन कोणाच्या दरबारातील गायक होता? A Akbar, B Shahjahan, C Bahadur Shah, D Babur. योग्य उत्तर आहे ए अकबर. राणी पद्मिनीची कथा कोणत्या राज्याशी निगडीत आहे? A Hansi, B Chittor, C Devgiri, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी चित्तोड. हेमाडपंत हा मध्ययुगीन इतिहासात कोणाचा प्रधानमंत्री होता? A Yadav, B Adilshah, C Nizamshah, D Vakataka. योग्य उत्तर आहे ए यादव.
यादवांच्या काळात कोणते सुवर्ण नाणे होते? ए टक्का, बी जीतल, सी पद्मटंक, डी टंका. योग्य उत्तर आहे सी पद्मटंक. सुप्रसिद्ध गोलघुमट ही वास्तू कोणत्या शहरात आहे? A Vijapur, B Solapur, C Hyderabad, D Bengaluru. योग्य उत्तर आहे ए विजापूर. आज्ञापत्र हा ग्रंथ कोणत्या विषयावर आहे? ए अर्थनीती, बी राजनीती, सी निसर्ग, डी जंगल बचाव. योग्य उत्तर आहे बी राजनीती. आलमगीर ही उपाधी कोणी धारण केली होती? A Razakar, B Shahjahan, C Aurangzeb, D Humayun. योग्य उत्तर आहे सी औरंगजेब. मुघल राजवटीत कोणाला जिंदापीर म्हणून म्हटले जाते? A Jahangir, B Shahjahan, C Aurangzeb, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी औरंगजेब. भारतावर सर्वप्रथम कोणत्या मुस्लिम राजाने स्वारी केली? A Muhammad bin Qasim, B Muhammad Tughlaq, C Muhammad Ghori, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए मोहम्मद बिन कासिम. औरंगजेबाची कबर कोणत्या ठिकाणी आहे? A Khultabad, B Chhatrapati Sambhajinagar, C Daulatabad, D Jafrabad. योग्य उत्तर आहे ए खुलताबाद. अकबराने आग्रा या शहराजवळ कोणते शहर वसवले? A Allahabad, B Fatehpur Sikri, C Mathura, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी फतेहपूर सिक्री. बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? A Alauddin Hasan, B Tipu Sultan, C Hasan Gangu, D Mahmud Gawan. योग्य उत्तर आहे सी हसन गंगू.
भारतात मुघल सत्ता कोणी स्थापन केली? A. Humayun, B. Babur, C. Changez Khan, D. Timur Lang. योग्य उत्तर आहे बी. बाबर. चांदबिबीची राजधानी कोठे होती? A. Delhi, B. Ayodhya, C. Ahmednagar, D. Pune. योग्य उत्तर आहे सी. अहमदनगर. पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? ए. सन 1526, बी. सन 1556, सी. सन 1757, डी. सन 1761. योग्य उत्तर आहे डी. सन 1761. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.